SP news 20 मध्ये आपले स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत डॉक्टर हर्षल सोळंके. यांच्या बद्दल असं बोललं जातं की हे फक्त डॉक्टर नव्हे, तर हे समाजकार्यामध्ये पण खूप पुढाकार घेतात. काही गोरगरिबांचे त्यांनी मोफत इलाज देखील केलेले आहेत आणि यापुढे करण्याची देखील त्यांची इच्छा आहे म्हणून. आणि असं पण आहे की ते सत्तार साहेबांचे कार्यकर्ते देखील आहेत. कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा लाडके कार्यकर्ते आपण बोलू तर म्हणून ते या निवडणुकीबद्दल कसं, या निवडणुकीबद्दल त्यांचे नेमकं दृष्टिकोन काय, याबद्दल आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया. तर काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीचं नेमका माहोल काय आणि काय 23 तारखेचे परिणाम काय असतील?
ही आपण सर्वांना पहिले नमस्कार. मी एवढंच सांगू इच्छितो की जे आपले 15 वर्षापासून राहिलेले नामदार अब्दुल सत्तार साहेब जे आहेत आज मंत्रिपदावरती, हा माणूस मंत्रिपदावरती गेला आहे याच्या मागे खूप मोठे काही कारण आहे. कारण की खूप मोठ्या लोकांचा विश्वास, गोरगरिबांची सेवा, मग ती विविध माध्यमातून असो, मग ती शेतीच्या माध्यमातून असो की शिवपानंद रस्त्यांच्या माध्यमातून असो की विहिरी मंजुरी गोरगरिबांसाठी असो, घरकुल योजना असो, अशा अनेक योजना आहेत. परत त्यांनी वैद्यकीय सेवा देण्यासाठी कोरोना काळ पाहता त्यांनी सर्व गोष्टी त्यावेळेस अवेलेबल तर करूनच दिल्या होत्या, पण त्यांनी ते सगळं लक्षात ठेवता MBBS college आता सिल्लोड शहरात येत आहे आपल्या, की जेणेकरून जसं लोकांची सेवा केली तसं गोरगरिबांचे पोरं डॉक्टर होतील, त्यांचे स्वप्न पुढे होतील, आपल्या तालुक्याचं नाव पुढे जाईल, मतदारसंघाचं नाव पुढे जाईल आणि विविध क्षेत्रामध्ये त्यांना सेवा देता येईल, विविध स्टेटवरती त्यांना जाता येईल डॉक्टरांना. या कार्यान्वित त्यांनी हा उपक्रम हाती घेतलेला आहे आणि मला हा माहिती आहे की 100% यशस्वी पार पडणार आहे.
काय वाटतं तुम्हाला कार्यकर्त्यांमध्ये काय काय माहोल, काय चर्चा, काय कार्यकर्ते काय म्हणतात?
आता मी या निवडणुकीत साहेबांचा फॉर्म भऱ्यापासून तर प्रचाराचं नारळ फोडणे असो, रोजच्या सभा असो, कार्यकर्त्यांमध्ये आता जो जोश वाढलेला आहे या 2 दिवसापासून, हा खूप प्रचंड प्रमाणे मी पाहतोय की आमचा धनुष्यबाणच येणार असं सर्वांमध्ये, लहान पोरांमध्ये देखील माझ्याकडे भरपूर जण येतात, भेटतात. मी विचारत असतो की मी सांगायच्या पहिलेच ते म्हणतात की साहेब धनुष्यबाणच येणार 100%, कारण आपल्या साहेबांनी लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी खूप काही योजना राबवलेल्या आहेत आणि 2024 ला साहेब प्रचंड मतांनी येणार मला खात्री आहे. असंच त्यांच्यावरती सर्व जनतेचं प्रेम आणि आशीर्वाद राहो. विकास माणूस एक नंबर करतो, त्याच्याचमुळे देवाच्या आशीर्वादाने, ईश्वर अल्लाच्या साक्षीने त्यांना बटन पण एक नंबरचं मिळालेलं आहे आणि पुढील विकासासाठी माझ्या त्यांना खूप शुभेच्छा आहे. आणि साहेब तुम्ही निश्चिंत राहा, आम्ही तुमच्या सर्वजण सोबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.